नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई शेती उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील नऊ दिवसीय पारंपरिक बाजारास प्रारंभ. वाई तालुक्यातील मौजे वेलंग येथे शनिवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पारंपरिक वार्षिक जनावरांच्या बाजाराचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. सकाळपासूनच विविध भागातून जनावरे दाखल होण्यास सुरुवात झालेली असून परिसरात मोठी लगबग पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्रात नावाजलेला हा बैल बाजार सलग नऊ दिवस चालणार आहे. सातारा, भोर तसेच इतर कार्यक्षेत्रांमधून मोठ्या संख्येनं शेतकरी आणि व्यापारी जनावरे विक्रीसाठी येथे दाखल होत आहेत. वेलंगचा हा बाजार अनेक वर्षांची समृद्ध परंपरा जपत असून तो वाई शेती उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात येतो. बाजार समिती आणि वेलंग ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रा जनावरांसाठी तसेच शेतकरी व्यापाऱ्यांसाठी दिवाबत्ती, पिण्याचे पाणी आदी मूलभूत सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. उद्घाटन समारंभास बाजार समिती संचालक श्री रमेश गायकवाड, रवींद्र मांढरे, नानासाहेब शिंदे, तुकाराम जेधे यांच्यासह ग्रामस्थ श्री साहेबराव सणस, बाळासाहेब साळेकर, अनिल पाटणे, सदाशिव हगवणे, बाळासाहेब जेधे, संपत सूर्यवंशी, धर्मराज सनस, नथू पवार, सचिन महांगडे, शंकर जेधे, मनोहर गुळुमकर, दत्ता गाडेकर, बाजीराव सनस, शैलेश मराठे, दीपक जेधे, संजय पवार, लहू गाडेकर, बाजीराव गोळे, पांडुरंग जेधे तसेच बाजार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बाजार समितीचे सभापती श्री मोहन सर्जेराव जाधव आणि वेलंग ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व शेतकरी आणि व्यापारी बांधवांनी आपली जनावरे विक्रीसाठी वेलंग येथे आणून या पारंपरिक वार्षिक बाजाराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.